BULDHANA शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्यासह सव्वीस महामानवांच्या स्मारकांच्या लोकार्पणाचा सोहळा या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडणार आहे. या सुवर्ण नेत्रदीपक व ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याकरता तमाम महापुरुषांच्या अनुयायांना माझं विनम्र आव्हान आहे की आपण या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. महाराष्ट्रातील तमाम गोर गरीब सामान्य कुटुंबातील महिलांना दिलासा मिळावा म्हणून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात लॉन्च केली आणि म्हणून मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचं आयोजन संवाद मेळाव्याच्या माध्यमातून बुलढाण्यामध्ये आयोजित केलं. माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की आपल्या लाडक्या भावरायाचे संवाद साधण्याकरता आपण बुलढाण्यामध्ये यावं ही विनंती.
राहुल गांधींची जीभ कापणाऱ्यास अकरा लाखांचे बक्षीस देऊ, आमदार गायकवाड. आरक्षण विरोधाचा काँग्रेसचा चेहरा उघड पडल्याचा आमदार गायकवाड यांचा आरोप. राहुल गांधी यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर केलेल्या वक्तव्यानंतर आता शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी खळबळजनक व आक्षेपार्ह विधान करत राहुल गांधी यांची जीभ छाटून आणून देणाऱ्यास अकरा लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले आहे. त्यामुळे आमदार संजय गायकवाड यांच्या वादग्रस्त विधानानंतर पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. अकरा लाखांची बक्षीस देण्याची घोषणा आमदार संजय गायकवाड यांनी आज बुलढाणा येथील त्यांच्या कार्यालयात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत केली आहे.
माझ्या देशातल्या गोर गरीब जनतेचं आरक्षण मागासवर्गीय असतील, एस टी असतील, एन टी असतील, एन टी ड असतील का ओबीसी असतील, हे तोंडाचा घास किंवा त्यांचं भविष्य कोणी उद्ध्वस्त करत असेल तर अशाला त्याची जीभ छाटा करता मी बक्षीस दिल्याशिवाय राहणार नाही.
फक्त प्रसिद्धीसाठी आपलं हे स्टेटमेंट तर नाही?
ज्या वेळा या देशाचं आरक्षण संपवण्याची भाषा केली जाते आणि तो व्यक्तीचा व्हिडिओ तुम्ही सगळे लोक पाहता आणि त्याला मी उत्तर देतो, तुम्हाला ती प्रसिद्धी वाटते? तुम्हाला त्यात काही का-, त्याच्यामध्ये काही तुम्हाला, अ, तळमळ वाटत नाही? त्याच्यामध्ये काही आत्मीयता वाटत नाही की तमाम राज्यात देशातल्या मागासवर्गीयांचं आरक्षण हिसकून घ्यायचं, आदिवासीचं हिसकून घ्यायचं, ओबीसीचं हिसकून घ्यायचं, मराठा धनगरांना मिळूच द्यायचं नाही आणि आरक्षण संपवण्याची भाषा करायची?
त्यानंतर राहुल गांधींनी असं म्हटलंय,
नाही, तुम्ही भारतातले पहिलेच बक्षीस जाहीर करणारे व्यक्ती आहे.
मी संवेदनशील माणूस आहे म्हणून केलं.
राहुल गांधींनी त्यानंतर असं म्हटलं की माझ्या वक्तव्याचा विपर्यास केला गेला आणि मला पन्नास टक्केपेक्षा आमचं सरकार आम्ही आरक्षण वाढवून दिलं.
आरक्षणाची ते, ते जे म्हणतात की माझा विप-, विपर्यास नाही आहे, त्यांची मळमळ बाहेर आली, जे पोटात होतं ते होटात आलं. त्याच्यामुळे त्यांनी आता किती खुलासे दिले तर उपयोग नाही.
Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.